बावीस एप्रिलला पहलगाम दहशतवादी हल्ला झाल्यानंतर भारत पाकिस्तानमधले तणावपूर्ण संबंध, ऑपरेशन सिंदूर आणि भारत पाकिस्तानमधला शस्त्रविराम याबाबत विरोधी पक्ष विशेष संसदीय अधिवेशनाची मागणी करत आहे. पण राजकारणातलं एक वरिष्ठ नेतृत्व मात्र या मागणीला विरोध करताना दिसतंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार यांनी विरोधी मित्र पक्षांच्या या मागणीवर त्यांचं एकमत नसल्याचे संकेत दिले. राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी संसदेमध्ये अधिवेशन योग्य व्यासपीठ असू शकत नाही. मी संसदेचे विशेष अधिवेशन बोलवण्याच्या विरोधात नाही, मात्र संसदेमध्ये हा संवेदनशील मुद्दा आणि गंभीर मुद्दा आहे आणि संसदेत अशा गंभीर विषयांवर चर्चा करणं कठीण आहे. राष्ट्रीय हितासाठी काही माहिती गोपनीय ठेवणं आवश्यक असतं. विशेष अधिवेशन बोलवण्याऐवजी आपण सर्वजण सर्वपक्षीय बैठक घेऊन एकत्र बसलो तर बरं होईल, असं शरद पवार यांनी स्पष्ट केलंय. तुम्हाला शरद पवार यांच्या या मताविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि बघत रहा M C N news.